तर मित्रांनो, ही आहे माझी शाळा आणि आज काही कार्यक्रमानिमित्त आपण आलो होतो आज व्हिडिओ शूट करायला. आणि हा आजचा व्हिडिओ थोडा मोठाच होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, आज होता शाळेमध्ये काही कार्यक्रम. कार्यक्रम म्हणजे काय तर बाल आनंद मेळावा व गणित विज्ञान प्रदर्शन. या आनंद मेळाव्यात भरपूर विद्यार्थ्यांनी चांगला असा सहभाग घेतला होता बरं. तर चला मग बघू काही मजेशीर गोष्टी ज्या की या आनंद मेळाव्यात झाल्या आणि विद्यार्थ्यांचा चांगला अभिप्राय. तर हे आहेत शाळेचे माजी मुख्याध्यापक व कार्यक्रमाचे अध्यक्ष. तर त्यांनी योग्य असा संवाद साधला व त्यांना योग्य असं मार्गदर्शन पण केलं. तर चला मग जाऊ आता ओरिजिनल आवाजाकडे.
हे काय आहे? शिवशंभू वडापाव. काय पंधरा रुपयाला आलाय.
तर पोरांनी ना मनाजोगतं जे आवडेल ते घेऊन आले. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे विकलं तर विकलं, नाही नाही विकलं. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे बरं का, पोरं आहे ना काहीतरी करू राहिले आणि आपण त्याला प्रोत्साहन देणं खूप गरजेचं आहे. आता हे पहा गुलाबजांबू, त्यानंतर आपण बघू शकतो हे मोसंबीचा स्टॉल आणि त्याचबरोबर बघू शकता उकडलेल्या तुरीच्या शेंगा. आणि या सगळ्या गोष्टी ना तुम्हाला गावाकडल्या शाळेतच बघायला मिळणार बरं का. आणि हे बघू शकता मोठ्या माणसांनी सुद्धा इथे येऊन या मुलांकडून त्यांच्या वस्तू खरेदी केल्या व चांगला आनंद घेतला. तर पर्यवेक्षकांना एका एका स्टॉलची पाहणी करत पुढे पुढे चाललेले होते. अशातच आपण पण एक पर्यवेक्षण करून टाकलं. अरे काय पोरींना तुमच्याकडे
दाबेली आणि
चायनीज कुठून आणलं?
फिरतायत.
घरी केवढ्याला प्लेट? त्याच्यानंतर एरंडगावचे सरपंच यांनी पण विद्यार्थ्यांचे स्टॉल बघून त्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून टाकलं व त्यांच्या वस्तू पण खरेदी केल्या. आता या मुलाने शेतीमाल आणलेला होता बरं. तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारे पॅकिंग पण करून आणलेलं. याच्यातूनच कळून येतं की मुलांनी किती आनंदात हा सगळा मेळावा करायचं ठरवलेलं होतं. काय रे काय एवढेच काय केवढ्याला दिले?
पाच.
पाचशे चार म्हणजे एक प्लेट. हे आहेत एरंडगावचे फेमस केळीचे. जेवढे फेमस चिप्स नाही तेवढे फेमस तर पोस्टर झाले. त्याच्यानंतर इथं आगमन झालं ते आपल्या मित्रा, त्याला म्हणलं भाऊ तू इथं आलाय पण होऊन ते खर्च मग आता. केवढ्याला दिलं भैया?
पाच.
हाय सारखा
दोन.
हो काय आहे?
चाय चाय.
कशाचा आहे?
गुलाचा.
ओरिजिनल क्वालिटीचा आहे का? कस काय, केवढ्याला आहे?
पाच रुपयाचा.
खरं खरं सांगा ना.
पाच लाख पाच लाख.
पाक नाही देणार ना तुम्ही जास्त? हो, कुठले आहे तुम्ही?
आम्ही एरंडगाव.
हा, काय काय घेतलं तुम्ही?
आम्ही एक चणा घेतलाय.
हा.
एक चहा पेलोय.
हा.
बस एवढंच, अजून
पैसे पैसे दिले ना सगळ्याचे?
मध्ये नाही, आम्ही तुझ्या खाल्लेले आता.
त्याच्यानंतर इथं स्टॉलची पाहणी एकदम चांगल्या प्रकारे चाललेली होती बरं, पण आपल्या इकडे चालू होतं मजा करायचं काम चालू. काय आहे? कणीस केवढ्याला घेतलं? चांगलं आहे का?
कधी तयार केले पापड? काल तयार केले. कुणी केले? मम्मीनी. तू स्वतः केले. ओके, चवदार केले.
हे केवढ्याला दिली पाणीपुरी? दहाच्या सहा. कुठे घरी बनवले का? ठीक आहे. आता हे दररोज येणार मामा, पण यांच्याकडे आज एकही गिरेक नव्हतं. त्याचं कारण एवढंच आहे का सगळं काही स्टॉलला भेटू राहिलं तिकडं.
वेगळ्या पद्धतीचा मसाला वापरतो. किती काय आणले होते?
पापडाची पद्धत वेगळीच आहे.
हम्म.
ते कसं बनवतानाच गोल केलेलं आहे का? बनवतानाच
ते स्टॉल नंबर किती?
भाजताना गोल केला का कच्चा तयार करताना?
शेहेचाळीस.
हा.
शिमला मिर्च, शिमला मिरची, साधी मिरची आहे.
विकले का तुझ्या?
आणि ना ते तुपात तळले.
गावरान तुपात.
गावरान तुपात तळलेलं आहे का?
बरं.
ते मग आम्हाला सगळ्याला.
हा, पैसे घे, पैसे केवढे लागले? काय आहे तुझ्या पाणीपुरीचे वैशिष्ट्य? जास्त विक्री झाली म्हणजे चव चव- चव छान आहे का? एक भागेन सगळ्यात मामा. हो, एकाच सगळ्यात दहा रुपये एवढं. पन्नास रुपये लागते सरपंच त्याला. याला पन्नास संपले. बऱ्याचशा पोरांची विक्री झाली बऱ्यापैकी. कोणी बनवला? काय काय टाकलं त्याच्यात? हा, बेसन पीठ, गरा गडा का गरा?
गाडा गाडा गाडा.
मग मग आता हे कसं कॉम्बिनेशन? साबुदाणा वडा उपासासाठी आहे, भजे उपासासाठी नाही आहेत.
नाही सर, उपवासासाठी नाही, तसं काही नाही.
हा?
तसं काही नाही सर.
आणि घरी केळीचा बाग लावलाय आणि त्या घ- घरी घरात मग रानात लावला. बाबा, तो नाव सांग संपूर्ण.
भागवत शिवम.
हा?
भागवत शिवम.
भागवत शिव उद्धव. बर, कुठून आणलं त्यांचं?
त्यांचं बाजारात.
बाजारातून घेतले सर.
बर, भाजीले भाजीले कोणी उकडले कोणी?
उकडले तिथं, हे इथंच उकडले.
हा.
इथंच उकडले.
चुलीत.
इथं उकडले.
चुलीवर.
चुली चुली चूल केलं.
हा, चुलीत नाही उकडले, तिथं उकडले.
हा.
चुलीवर.
केवढ्याला एक?
पाणी टाकलं.
केवढ्याला एक?
कशाला उघडले ते?
वीस रुपये बघू.
वीस रुपये.
मॉडेल पंधरा
एक कणीस वीस रुपये का?
हा, एक
किती कणस आणले होते?
एक कंस.
अकरा किलो आणले होते.
वीस कंस.
किती किती? तीस किलो आलते.
तीस कंस.
तीस कणस आलते ना अकरा किलो.
हा, अकरा.
किती कणस विकले?
आता विकले वीस कंस हे नाही राहिले, वीस विकले.
किती रुपये झाले?
तीनशे रुपये झाले.
मग घेतले केवढ्याला होते अकरा किलो?
हा, साडेचारशे.
आणि किती रुपये झाले?
तीनशे.
मग आता किती किती फायद्यात आहे तू?
अजून राहिले. काय काय सार शंभर रुपये फायदा फायदा
कस काय शंभर रुपये फायद्यात?
खरंच ते ना सर मी
अरे तीस, हा, अरे साडेचारशेचे घेतले, तीनशेच रुपयाचे विकले.
तुला त्यांना शंभर दोनशे रुपये दोन बरं का आणि
हा. हा, म्हणजे तुला कॉन्फिडन्स आहे बुवा, तू सगळेचे सगळे. हा, अरे वा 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 वा.
फायद्यात राहणार.
फोटोग्राफर साहेब, तुमचा भाषा तुमच्या सारखाच कॉन्फिडन्स मध्ये.
आता इथं सगळ्यात भारी आयटम होता, पण ते भारी असल्यामुळे सगळ्यात लवकर संपलेला होता.
काय तुझं पूर्ण नाव सांग. शेख सिमरन छान. काय बनवलं सिमरन? हा, अरे वा वा, गुलगुले आपल्याकडे तात्या गुलगुले, अं, गौरव गुलगुले आपल्याकडे पहिल्यांदाच दिसत आहेत. म्हणजे या संपूर्ण आनंद मेळ्यातलं वैशिष्ट्य असं आहे, पहिल्यांदा गुलगुले आपल्याकडे देतात. किती आणले होते? भरून आणले होते. किती विकले? बरेच विकले. कोणी बन मदत केली तुला हे बनवायला? हा, एक एक प्लेट दहा रुपयाची एक प्लेट दे, आम्ही सगळे घेऊ. धर. नाही नाही, काही नाही, काही नाही. पाच लिटर, पाच लिटर मध्ये किती कप होते?
सत्तर.
तेवढ्याचे.
तुझ्या बोलण्याची अदा तुला पाहताच मला खळी पडली, तू माझं सांबर मी तुझी इडली.
मम्मी.
मम्मीनी बनवली. डबा भरून आणली होती. केवढ्याला केवढ्याला लावली?
पाचला एक दहा.
दहाच्या तीन विडल्या, पाचची एक विडली.
फुटाणे फुटाणे शेंगदाणे.
नदांसाठी उपयोगात.
तसंच आज इथे शेजारी असलेले इंग्लिश मिडियम स्कूल आहे ना, तिथून भरपूर मुलं आले होते. आता ते छोटेले मुलं असल्यामुळे त्यांनी तर भरपूर आनंद घेतला. इथं आल्याबरोबर तर त्यांना काय घेऊन काय नाही असं झालं होतं. मग त्यांच्या सरांनी त्यांना सगळ्याला एका लाईन मध्ये केलं, कारण ते टाबर असल्यामुळे कुठं पण पळायला लागले होते बरं का. आता हे सगळे टाबर काही ना काही घेत पुढे निघाले होते बरं का.
अय, घ्यायचा का वडापाव? वडापाव घ्यायचा का? वडापाव घ्यायचा का तुला? घे ना मग, दे म्हणा.
ठिकाणी तुम्ही ठेवलेले ते मॉडेलचं सुद्धा
त्यात नको तांदूळ आखे पत्ती म्हणते पत्ती.
गोदावरी इंग्लिश स्कूलचे मुलं या ठिकाणी आणलेत पा.
अय, केवढ्याला दिला चहा?
माहिती द्या सगळी, तुम्ही काय आणलेलं आहे काय नाही.
क्वालिटी आहे ना, क्वालिटी पण आणि आणखी काय? बर.
आता इथं आपल्या मित्र परिवाराने पण काहीतरी खायला घेतलं. तेवढ्यात आपण तिथं पोहोचलो. मग काय त्यांना म्हणलं बघू दे इकडं काय ते, तर ते होते मसाला पापड. मग काय मस्तपैकी एक मसाला पापड घेतला आणि त्याच्यावर ताव मारला.
पाच खर्च कर, मी दहा करतो.
काय घेतलं तुम्ही? केवढ्याला घेतला? दहा. निखिल सर काय म्हणणं आहे? काय म्हणणं आहे तुमचं? यात काय आहे? पोहे कशी लावली प्लेट? दहाला. आणि अं, किती आणले होते बनवून?
म्हणून सकाळी.
किती विकले सगळ्या प्लेट?
क्लास.
दहा का का तीस?
तीस शिकला.
म्हणजे दोघाला माहित नाही काय?
नाही, येणार नाही.
नाही का? बर बर. किती पैसे झाले सगळे?
एकशे नव्वद.
याचे सगळे सगळे मिळून?
सगळे मिळून.
अरे कमी झाला धंदा मग. मग काय वाटतंय तुम्हाला, पैसे आले बरं वाटतंय का नाही? आता काय करणार पैशाचं?
घरी
घरी देणार का तुम्हीच खर्चणार? एकदा हाय करा.
त्याच्यानंतर पर्यवेक्षक आले ते गणित विज्ञान प्रदर्शन बघायला.
वर संख्येचे वर्ग.
वर्ग शोधा.
इथं एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग दोन, असे सगळे.
लहान मुलांना गणित विषयाची आवड निर्माण व्हावी यासाठी मॅथ त्याद्वारे आपण नैसर्गिक संख्या, पूर्णसंख्या, समसंख्या, विषमसंख्या, मूलसंख्या, चढता क्रम, उतरता क्रम, लहान मोठे क्रम, लहान मोठेपणा, दिनांकांची बेरीज, चौरस आणि पुस्तकाद्वारे दाखवू शकतो. जेणेकरून.
तर इथं ज्यांनी ज्यांनी पण गणित विज्ञान प्रदर्शनात भाग घेतला होता ना, त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे सरांना सगळं समजून सांगितलं बरं. त्यांनी काय काय बनवलंय, काय काय नाही आणि कशासाठी बनवलंय हे सगळं.
तुम्ही ते पाच
तयार केला होता.
कोणते ग्रह आहे व कुठे आहे? सूर्याभोवती बुध ग्रह आहे. बुधाभोवती गुरु आहे. गुरुभोवती शनी आहे. शनीला गडाचे आवरण आहे. शनी पाठी
गणित वीस
हा ते.
समीकरण आहे सगळे.
आता असंच वर्ग बाहेर पडलो आणि नकळत आठवण झाली ती म्हणजे आपण पाचवी ते दहावी जे काही शिकलो, आपले मित्र मैत्रिणी, आपल्या शाळेत असलेले जुने शिक्षक. तसंच हा व्हिडिओ जो पण जुना विद्यार्थी बघतोय त्याला पण आपण या शाळेत जी काही धमाल मस्ती केली असेल ना ती सगळी आठवली असेल बरं का. आता इथं आलेल्या गोदावरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी पण या विज्ञान प्रदर्शनाचा आनंद घेतला. आता या विद्यार्थ्यांनी जे काही बनवलं, कशासाठी बनवलं ते सगळे या छोटाल्यांना समजून सांगितलं. आता या छोटाल्या मुलांना ते काही तर समजत नव्हतं, पण एकदम छान प्रकारे ऐकून घेतलं. आणि या आले होते ते धमाल मस्ती करायला, मग काय यांनी थोडी मजा पण करून घेतली.
कसे आहे पापड?
एकच नंबर.
मस्त आहे.
हम्म, हा.
ए, केवढ्याला दिला पापड?
ए पापड केवढ्याला दिला?
तू एकटी खाणार एवढ्या? मग कोणाला चालला? केवढ्याला दिला? किती विकला आतापर्यंत? घरीच घरीच बनवला होता? किती पैसे झाले सगळे? चारशे पाचशे. किती आणले होते? पन्नास. जे खाऊ जे काय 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 बालुशाही दाखव. आधी तर संपली नाही. मग ए- एक एक डब्बा आणला होता ना, अर्धी संपली. मग संपन का आज दिवसभरात? केवढ्याला दिली? तुम्ही खाल्ल्यात का? किती पैसे झाले सगळे? मग तुमच्या सगळ्यात एक काय एवढ्या? मग कोणा कोणा ते? अरे काय ठेव या शाळेतला सगळ्यात हुनहार विद्यार्थी आहे बरं का, जो कधी शाळेतच येत नाही. ऐका ना, सांग दोन शब्द.
हा, सगळ्यात होणार विद्यार्थी आहे तू.
बघा, याच्यात दोन गट्टू असते, एक चार्ज झालेला, एक बिन चार्ज झालेला. चार्ज झालेला असतो का जो ब्लेड बांधला कनेक्ट असतो आणि जो बिन चार्ज झालेला असतो का तो पवन चक्कीला कनेक्ट असतो. आता इथून गाडी गेली का घरात जितकी लाईट लागते का तितकीच भेटते आणि जी बाकीची उरलेली का मी तुम्हाला नव्हतं म्हणलं उतरलेला गट्टू त्याच्यात जाते. म्हणजे आता ह्यो जर का हे झाला का लगेच गट्टू फुल चार्जिंग होती ना फुल मोटरवाल्या, तर मग.
आता हे सगळा मित्र परिवार आपल्याला भेटला आणि ते म्हणला तुमचे व्हिडिओ एकच नंबर असते, ते आपले सगळे व्हिडिओ बघतात, त्याच्यामुळे ते म्हणले आम्हाला पण व्हिडिओ घेऊन टाकणार आहोत. आता हे सगळं सांगता सांगता एक राहूनच गेलं, ते म्हणजे ही आहे माझी शाळा, एकनाथ माध्यमिक विद्यालय एरंडगाव. आणि ही तीच शाळा आहे ज्या शाळेमध्ये मी इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंत शिक्षण घेतलेलं आहे. आणि इथं आल्यावर मला आठवण झाली ती म्हणजे माझ्या मित्र परिवाराची.
एरंडगाव भागवतचे विद्यार्थी आहेत. तुम्ही कधी शाळेत जातात? सांग ना, कधी शाळेत जातात?
पावणे अकरा.
पावणे अकराला. घरी कधी जातात?
साडेचार.
साडेचार. शाळेत काही अं, म्हणजे येतं का तुम्हाला काही शाळेत?
मग.
काय येतं?
येता वाजता.
येतं.
आता हा सगळा व्हिडिओ बनवता बनवता आपल्याला जी आठवण आली होती ती म्हणजे आपण इयत्ता दहावीत असताना जी काही केलेली धमाल मस्ती व घालवलेलं वर्ष व तसेच या वर्गात असलेला आपला मित्र परिवार, या वर्गात येऊन शिकवलेले आपले सर्व शिक्षक आणि परत कधीच न भेटणारी गोष्ट म्हणजे या वर्गात येऊन बसणं, तसेच या शाळेत घालवलेले दिवस परत कधीच वापस न भेट. आणि हा तोच वर्ग आहे दहावीचा ज्या वर्गातून आम्ही या शाळेला टाटा बाय बाय करून गेलो. आणि ती शाळा आहे ज्या शाळेतून असंख्य असे विद्यार्थी तयार होऊन गेले, पण आजही त्या विद्यार्थ्यांना या शाळेत यावंसं वाटतंय, बसावं वाटतंय. जोपर्यंत या शाळेत आहे तोपर्यंत शाळेची किंमत कळाली नाही, पण जेव्हा ही शाळा सोडली ना तेव्हा कळालं या शाळेचं महत्व. इतकी सुंदर आहे माझी शाळा. तसंच मला घडवलेल्या सर्व शिक्षकांचे पण आभार मानतो.
तर अशा पद्धतीने आपल्याला पुन्हा एकदा शाळेची आठवण आली, पुन्हा एकदा शाळेच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या आणि अशा प्रकारे आपण शाळेला टाटा बाय बाय करून निघालो ते आपल्या पुढच्या मार्गाकडे. बस, धन्यवाद.